नमस्कार भक्तांनो, जय बाळूमामा. श्री संत सद्गुरू बाळूमामा जीवन चरित्र कथा. प्रथमतः सगळ्यांना जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. सृष्टी नियमावर मामांची सत्ता. चिक्कोत्री नदीकाठी कापशीजवळ बकऱ्यांचा तळ होता. तळावर तरुण असलेले मामांसोबत वय वर्ष 18 गडी माणसे होते. तशी त्यांची पत्नी सत्यवा, मेहुणी लगमव्वा आणि सासू गंगूबाई हे स्त्रिया देखील होते. एका संध्याकाळी सर्व पुरुष मंडळी जेवत होती. लगमुवाने गड्यांना पुरेसे दूध वाढले नव्हते. दूध साठवून लोणी विकून पैसे साठवण्याचा छंद त्या स्त्रियांना लागला होता. फक्त मामांना भरपूर दूध वाढण्याची खूबी त्या करत, परंतु अंतर्ज्ञानी मामांना हे ठाऊक होते. त्यावेळी मामा लगमुवाला म्हणाले, उद्यापासून भरपूर लोणी काढ. त्या दिवशी मामांनी ताकाच्या डेऱ्याला आज्ञा केली, उद्यापासून तुझ्यातून लोणी निघले तर माझ्या पायात आहेत हे लक्षात ठेव. दुसऱ्या दिवशी लगमुवा नित्यप्रमाणे लोणी काढण्यासाठी दही घुसळत बसले. 1 तास गेला, 2 तास गेले, 3 तास गेले, आता तरी 4 तास झाले. तेच मंथन चालूच होते, पण लोणी काही आलेच नाही. शेवटी कंटाळून लगमुवाने दही घुसळणे बंद केले. हाच प्रकार सलगपणे 3 दिवस झाला. झालेला प्रकार गंगूबाईला कळाला. ती म्हणाली, तुम्ही चुकला आहात, आता जाऊन बाळूची पाय धरा, त्यांची क्षमा मागा. सत्यवा व लगमुवा यांनी पश्चाताप झाला. त्यांनी मोठ्या नाईलाजाने मामांजवळ जाऊन लबाडीबद्दल क्षमा मागितली. तेव्हा दुधाचा धंदा न करता तळावरील सगळ्यांना दूध दुभते भरपूर वाढवण्याच्या अटीवर मामांनी त्यांना क्षमा केली. त्यानंतर मामांनी दह्याच्या डेऱ्याला काठी लावली आणि काय आश्चर्य, 3 दिवस दही घुसळून तयार झालेले लोणी दह्यावर तरंगू लागले. ते लोणी तळावरील सर्वांना खाण्यासाठी देण्यात आले. बोला बोला बाळूमामाच्या नावान चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावान चांग भलं.